दोन गोष्टी आहेत. आपण नैसर्गिक सुविधा, सुबत्ता किंवा नैसर्गिक जे काही आपल्याकडे आहे असेट्स, त्या बाबतीत आपण सुदैवी आहोत. आणि दुर्दैवी अशासाठी आहे की आपल्याला प्रतिनिधित्व चांगलं कधीच मिळत नाही. ही आपली शोकांतिका आहे. म्हणजे एकोणीसशे ऐंशी सालापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा किंवा रत्नागिरी जिल्हा हा उपेक्षितच होता, त्याला कोणी वाली नव्हता. नारायण राणे यांनी एक काम केलं की आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्राच्या नकाशावर तरी आणलं. निदान लोक विचारायला तरी लागले, लोकांच्या लक्षात यायला लागलं की हा जिल्हा आपल्या महाराष्ट्राचाच एक भाग आहे. ते जेव्हा मुख्यमंत्री झाले त्या ह्या जिल्ह्याचा अक्षरशः कायापालट झाला. हे मुळीच अपेक्षित नव्हतं की एवढी प्रगती आपल्या जिल्ह्याची होईल. परंतु नंतर नेहमीचं जे आपल्या वाटेला येतं तसंच होतं की रुलिंग पार्टी एक आणि त्याचा खासदार अपोजिशनचा, यामुळे प्रगती किती होईल त्याला मर्यादा येतात. आता मुंबई गोवा हायवे, जगाच्या पाठीवर एवढे रस्ते प्रगतीने होतात, नितीन गडकरीसारखे मंत्री आहेत, पण मुंबई गोवा रस्ता का रखडला याची कारणं सांगणं कठीण आहे. त्याला कोण जबाबदार म्हणण्यापेक्षा त्याला सगळेच जबाबदार आहेत, आपणही जबाबदार आहोत. कारण कारण आपण एक आपली एकंदर भारतीय जनता किंवा कोकणवासीय जर म्हटलं तर एवढे शांत डोक्याचे असतात की त्यात म्हणजे काही कोणी जाब विचारणारही नसतं आणि त्याची दखल घेणारही नसतं. आपण फारच सहिष्णू आहोत आणि कोकणवासीय सहिष्णू असल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. कोणाला दोष देण्यात योग्य नाही. लोकांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि आपलं मत नोंदवलं पाहिजे. म्हणजे सगळी राजकारणी मंडळी खडबडून जागे होतील की आपण जर लोकांसाठी मदत केली नाही. आता विनायक राऊतांचा जनसंपर्क निश्चित चांगला आहे, घरोघरी गेलेले आहेत, खेडोपाडी गेलेले आहेत, वाडीवाडीवर गेलेले आहेत, परंतु त्याचा प्रगतीच्या दृष्टीने किंवा सुधारणांच्या दृष्टीने कितपत उपयोग होत असेल हे सांगणं कठीण आहे. याच्याच उलट नारायणराव राणेंनी जेव्हा ते मंत्री होते किंवा जेव्हा जेव्हा त्यांना शक्य असेल तेव्हा त्यांनी सिंधुदुर्गकडे निश्-, निश्चित पाहिलेलं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रगती कशी होईल ह्याकडेही लक्ष दिलेलं आहे. परंतु असं नको व्हायला की आमदार खासदार एका पक्षाचा आला आणि सत्ता दुसऱ्या पक्षाची आली, की दरवेळेला जे देवगडच्या बाबतीत, विशेषतः देवगडच्या बाबतीत घडत आलं ते यावेळी होईल की नाही होईल हे सगळं लोकांच्याच हातात आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट आपली आहे की आपण जबाबदारी ओळखून अधिकाधिक लोकांनी मतदान करणं आवश्यक आहे. धन्यवाद.